श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका लांब डोंगराळ प्रदेशात एक छोटंसं गाव होतं. त्या गावात एक शहाणा पण थोडासा गर्विष्ठ बालक राहत होता. त्याचं नाव होतं मुकुंद. मुकुंद खूप हुशार होता. त्याला वाचनाची फार आवड. मोठाले ग्रंथ, शस्त्र, उपनिषद आणि मंत्र तो लहान वयातच म्हणू लागला. गावात सगळे त्याचं कौतुक करत. पण हळूहळू त्याला वाटू लागलं, माझं एवढं कोणीच शिकलेलं नाही, म्हणजे मीच सर्वश्रेष्ठ. एके दिवशी मुकुंद डोंगरात फिरत असताना त्याला एक तेजस्वी वृद्ध भेटले, नारद मुनी. नारदांनी त्यांना विचारलं, बालका, तू एवढं चिंताग्रस्त का दिसतोस? मुकुंद म्हणाला, मी खूप शिकलोय, पण मनाला शांती मिळत नाही. काहीतरी कमी आहे. नारद मुनी हसले. त्यांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि प्रेमाने विचारलं, हे बघ, तू अभ्यास केलास हे उत्तम आहे, पण तू एक गोष्ट विसरलास, हरिनाम. मुकुंद थोडासा गोंधळला. नाम म्हणजे फक्त राम राम, श्रीकृष्ण असं म्हणणं ना? होय, पण त्या शब्दात भगवंताचं सगळं स्वरूप सामावलेलं असतं. नारदांनी सांगितलं, तू कितीही ग्रंथ वाचलेस, पण जर तू नाम घेतलं नाहीस तर मनातील घालमेल जात नाही. नारद पुढे म्हणाले, मीही एकेवेळी तुझ्यासारखा होतो. देवाला शोधत होतो. मी ध्यान केलं, योग केलं, अनेक शास्त्र वाचली, पण शांती मिळाली नाही. शेवटी एक गुरु म्हणाले, हे सर्व विसर आणि फक्त नाम घ्या, प्रेमाने, भावाने. मुकुंद म्हणाला, मग तुम्ही तसं केलं का? नारद मुनी शांतपणे उत्तरले, हो, मी नामस्मरण करायला सुरुवात केली. सकाळ संध्याकाळ, झोपताना, चालताना. आणि काय आश्चर्य, मन शांत झालं, अंतःकरण आनंदाने भरून आलं. मुकुंद खूप गहिवरला. त्याला आपल्या गर्वाची लाज वाटली. तो नारद मुनीच्या पायावर पडला आणि म्हणाला, गुरुवर्य, मला नामस्मरण शिकवा, मीही तेच करू इच्छितो. नारदांनी त्याला सांगितलं, फक्त राम म्हणा, कृष्ण म्हणा, फक्त म्हणताना मनात श्रद्धा असू द्या, प्रेम असू द्या आणि रोजच्या जीवनात हे नामच तुझं शस्त्र ठेवा. त्या दिवशीपासून मुकुंदने रोज हरिनाम स्मरण करायला सुरुवात केली. आता तो शांत झाला होता, आनंदी झाला होता आणि सर्व गावात त्याच्या चेहऱ्यावर ते तेज दिसू लागलं होतं. ही कथा आपल्याला सांगते की अभ्यास, विद्वत्ता, शास्त्र ही उत्तम गोष्ट आहे, पण त्याहून श्रेष्ठ आहे भगवंताचं नामस्मरण. ते आपल्याला खरं सुख, समाधान, आत्मिक शांती देतं. लहान असो की मोठं, राम, कृष्ण, स्वामी, हरी हे नाम रोज घ्या आणि पहा आयुष्यात कसा बदल घडतो ते. पहा मुकुंदच्या आयुष्यामध्ये कसा बदल घडला, त्याने काय अनुभवलं, त्याच्याकडनं बाकीचे काय शिकले.
हा भाग आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर तो पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचा आलेला व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. आम्ही आमच्या चॅनलवर भक्तिमय विचार, स्वामी समर्थ विचार, प्रेरणादायी संदेश दररोज घेऊन येत असतो. ही कथा आवडल्यास नक्कीच लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.